नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ढोबळी मिरची घालून तर पहा, एक युनिक आणि झटपट अशी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक भांडे घेतले आहे आणि भांड्यामध्ये पाणी घालून घेतले आणि आपल्याला ढोबळी मिरची पाण्यामध्ये व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर इथे मी तीन मिरची घेतली आहेत. आता व्यवस्थित स्वच्छ धुतल्यानंतर कोरड्या कापडाने पुसून घ्यायची. आता आपल्याला ढोबळी मिरची कापून घ्यायची आहेत. तर डेटाच्या भागाने अशा पद्धतीने कापून घ्यायची आणि बी आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी मिरचीतले बी सर्व मिरचीतले बी काढून घेतले आहे आणि मिरची आपल्याला कापून घ्यायची आहे. तर इथे मी बारीक न कापता थोडी मोठीच कापून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व मिरची कापून घेतली आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे घातल्यानंतर दोन हिरवी मिरची घालून घेतली आहे. तर ही हिरवी मिरची जास्त तिखटवाली आहे, तर माझी मुलगीसुद्धा खाणार आहे, त्यामुळे मी दोन दोनच हिरवी मिरची घातली आहे. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर चार मिरची घातलात तरीसुद्धा चालेल. आता शेंगदाणे आणि हिरवी मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची, परतून घ्यायची. परतून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये मी काढून घेतली आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. ढोबळी मिरचीसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व ढोबळी मिरची घालून घेते. ढोबळी मिरची घातल्यानंतर यामध्ये मी अर्धा चम्मचभर जिरे घालून घेतले आहे आणि जिरे घातल्यानंतर हे जाडसर मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. अजिबात याची पेस्ट तयार करायची नाही, फक्त जाडसर फिरवून घ्यायचे आहे. सारख्याच कढईमध्ये एक मोठा चम्मचभर तेल गरम करून घेतले आहे आणि त्यामध्ये पाव चम्मचभर जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, सॉरी कांदा घालायचा आणि कांदा व्यवस्थित आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यानंतर टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक करून घालायचा आहे. तर एक टोमॅटो घातला आहे आणि टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर ही रेसिपी खरंच खूप भन्नाट लागते चवीला. तर यामध्ये पाव चम्मचभर हळद घालायची आणि परतला व्यवस्थित परतून घ्यायचे.
तर कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असे मऊ झालेले आहेत. आता यामध्ये मिरची आणि शेंगदाणे हे सर्व घालून घ्यायचे आणि मिक्स आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचे. तर यामध्ये मी लसूणसुद्धा घातलेला आहे. तर लसूणच्या पाकळ्या मी सात ते आठ घालून घेतलेल्या आहेत. तर लसूण घालताना व्हिडिओ थोडासा स्किप झाला होता, तर तुम्ही यामध्ये लसूण जरूर घाला, त्याची जी चव आहे ती खरंच खूप भन्नाट लागते. आणि हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. तर मीठ घालून घेतले, परतला व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचे आणि आपण काय पा पाहणार आहोत ते तुम्हाला समजलंच असेल. तर आपण ढोबळी मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर झाकण ठेवायचे पाच मिनिटासाठी आणि एक वाफ काढून घ्यायची. तर पाच मिनिटानंतर इथे मी झाकण काढून घेतले आहे आणि खरंच हा ठेचा चवीला खूपच मस्त लागतो. एक ते दोन भाकऱ्या या ठेच्यासोबत तुम्ही जास्तीच्याच खाल, कारण हा ठेचा चवीला मस्त लागतो आणि झणझणीतसुद्धा हा ठेचा आपला तयार झालेला आहे. नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा हा ठेचा तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर इथे आपला ठेचा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेतला आहे आणि एका प्लेटमध्ये सुद्धा तुम्हाला इथे मी सर्व करून दाखवते. खूप मस्त आणि टेस्टी हा ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.